पांडूचा व्हिडिओ तुम्ही बघितला मित्रांनो, त्यासाठी खास व्हिडिओ बनवतो, गैरसमज नकोय. की काल जी तुम्ही भांडणं बघितली, पूजा <clears throat> प्रियंकाची मोठ्याची भांडणं लागली बारक्यामुळं, कुणी कोणाला हाणलं काय समजा तुम्ही बघितलं त्या व्हिडिओमध्ये, जास्त काय सांगायची गरज नाही, तरी पण थोडंसं सांगतो, असू द्या कोणाला माहीत नसलं तर माझ्या सबस्क्रायबरांना. काल गेलो होतो व्हिडिओ काढण्यासाठी वरच्या घरी, आई वडील होतं आणि वडिलांनी तसलं कानाचं नसतं तसलं नवीन आलंय असं दाबलं की ती असं सश्यावर दोन हे होतं, तसले आणले होते, तीन आणले होते. त्या राधूला एक आणि त्या पिवड्याला एक आणि ओमला नव्हतं आणि कृष्णाला एक आणलं होतं. मग ती विषय असा झाला की कृष्णाने त्याचं पिवडीला दिलं का ओमला दिलं वाटतंय, आणि त्यांनी काय केलं राधूच्या कानाचं घेतलं, राधूच्या कानाचं घेतलं ओढून, मग राधूने ती मागायला लागली, म्हणून राधू लागले रडायला, राधूने ती हिसकावून घेतले, माझं म्हणले मला आपण दिले तिने, त्यांनी कृष्णाने डायरेक्ट तुम्हाला सांगतो तोंडावर एक बुकी घातली ना, कुठं हाणलं
पोटात हंदावत. ते काय झालं, पिहूला आणि कृष्णाला आधीच आणलं होतं. आपण बाहेर आलो, वरच्या घरी गेलो का, मग आप्पा होतं तिथं सोप्या बसलेला आणि आप्पा काय म्हणलं, राधू चल आपल्याला जायचंय. तुम्ही काय म्हणला, शूटिंग आहे पुरीला कुठं लावू नको. मी तिला म्हणलं जाऊ नको राधा, शूट करायचंय. तरी आप्पा काय म्हणलं, मी पाचच मिनिटात आलो. मग गेलं तिला घेऊन आणि ते घेऊन आलं एकच. आलं की लागले भांडणं पोरांचे, एकच घेऊन आलं. तसलं काय करतं,
तिथं तिथं सांग, मला नको तिथं सांग, त्यांना आपण समजवतोय.
सगळ्यांना झालं वामडा राहिला एकटा. आप्पाला म्हणलं तुम्हाला मागितलं नव्हतं तिने कशाला आणलं, जावा तिकडं, तुम्हाला येऊन जाऊन तेवढंच काम आहे. असं उठलं सुटलं की उडवून उडवून हाणायचं बरं सुचतं सगळ्यात मला. आठवड्याला हाणायचं सदा ना कदा.
तिथं सांग, तिथं सांग. तर विषय झाला काय, असं झालं. पुढं काय, कुठवर आलत, कुठवर आलत तिथं सांग की.
काय नाही हाणलं तुम्ही मला, माझे काय चुकी नसताना.
काय कुठं कुठं हाणलं, कु- कुठं हाणलं, कुठं हाणलं, कुठं हाणलं, कुठं हाणलं सांग की ते.
मी कोणाला बोलायचं पण नाही सध्या लेकरांना. पोटात,
हा कृष्णाने पोटात हाणलं, मी कुठं हाणलं?
डोक्यात हाणलं, कानाला लागलं माझ्या. सारखा तिकडं नको, सारखा हाणून दाखवतो मग दाखव मला चार पाच सारखा अजून.
थांब की मी दाखवतो हाणून. मी मी काय केलं बघा, असं ते हाताव हात हात होता, आपा काय म्हणलं, बघ बघ तुझी बायको कशी बोट मोडायला लागली आमच्यावर.
आपण मी बोट मोडलीच नव्हती,
तिने असे हातात हात घेतलं होतं, बोट मोडती म्हणलं, म्हणून मी काय केलं अशी, मग मी काय केलं असं तुम्हाला सांगतो, हातावर असं हाणायला लागलं, ते हिथं लागलं, तिला असं हातावर हाणायला लागलं होतं, हिथं लागलं, तिला वाटलं मला हाणलं का गं,
मला सवयच अशी करायची.
एवढा काल होता, मलाच मारून टाका, मलाच असं करा, मला मॅच.
हाणलं तुमचा हात किती लागतो माहितीये का? ग बसा. हा, हाणल्याशिवाय काय येतं तुम्हाला? कुठल्या लेकराला तर दापायचं नाही. ओ ग बसा, तसलं काय वरडतोय?
तू कशी वरड होते ती करून दाखवतोय.
हा, तुम्हाला कोणी सांगितलं होतं हा नाही मनाचा हात लावला, हात मरणाचा लागतो दगडासारखा.
काय माझ्याच मन माझंच चुकतं, माझं बसलं माव काय सांग
तुम्हाला चेष्टाच वाटते हो कशाची पण. त्या पोरीला एका दिवशी काय झालं ना कळून तुम्हाला.
मी तिचा हात हात असा होता ना, हात असे असे करायचे.
चार पाच दिवस झालं सलग चालू आहे.
वडील म्हणलं तू बोट मोडायला लागली आमच्या बघ, म्हणलं ते हात तरी पण हात काढा. आणि ती म्हणली मी असंच आहे सवय. मग मी म्हणलं ते हात असा काढ. ते तुम्हाला सांगतो तिने तो वर ती भिली, मान अशी केली, ती तुम्हाला पुढं आले हिथं काना असं झालं, तिला ठोका बसला. जी म्हणायला लागले गांडण आपटायला लागले
सारखा तुम्हाला काय काम धंदा आहे का नाही? मला स्वयंपाक करता करता आणलं सारखं मागं व्हा, सारखं अंगाला झुटू नका.
हिथं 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 बोल, हिथं बोल, हिथं बोल, हिथं बोल, हा बोल.
तुमच्यामुळे मला असं करावं लागतं, ऐकून घ्यावं लागतं सगळं.
हा काय झालं ग परत नीट सांग समजून.
हात काढा की पाठीचा.
हिथं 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 सांग समजून काय झालं. हा
मला नाही माहिती,
सांग की काय झालं, मग काय सांगत होते की.
जेवढं माहिती तेवढं सांगितलं.
हा सांग, सांग तिथं समजून.
हो काय खाजवायला लागलं फोड,
ही मला सांगू नको, तिकडं चौकात तिकडं ते तसली मागतात ना पैसे हे ते, त्यांना जायचं म्हणा इथं मला ड डास चावला गांधी आली,
त्या गांध्याच जाईनात आलेलं. डास नाही चावला, काहीतरी होतं, इन्फेक्शन होतं.
असं करायचं देवाला वर.
बघा कसलं लाल लाल झालं.
तिथं सांग की, इथं सांग, इथं सांग ह्यांना, इथं इथं बघा, इथं हो का, इथं गांधी आली हो का, इथं हिला इथं एक आणि इथं दोन आले.
अहो दुखतात आहे त्या, हात लावू नका त्याला. दोन नाही दोन चार सगळ्याकडंच होतंय.
काय एलर्जी होती, काय खाल्लं होतं काय तो नवऱ्याला चुकून?
कशाने होतंय काय माहिती, चुकून कधी खाते तुम्हीच देता आणून.
नाही, नवऱ्याला चुकून रातचं उठून काय खाल्लं तर होऊ शकतं हे तसं.
मी नाही काय कोणाला चुकवून खात, मी सगळ्यांना देखता खाते.
रातच्याला समजा झोपल्यानंतर जर काय करून खात असले तर तसं केशर फिशर बदाम काजू घालून दूध पिली असले नवऱ्याला तर नुसतं पांचाट दिलं असलं, नुसतं तापून गार तो तसलं घालून किचनमध्ये पिली असली तर तसं होऊ शकतं कदाचित.
तुम्हीच रोज खाता पिता, मी नाही खात ते दूध. मग लय खाजवायला लागलं.
बघ ना, चूक सुधारवणे, चूक म्हणजे तो काय केली का अशी चूक की
त्या मसाल्याने होतंय मला. मला काय व्हायचंय, मी काय खायचे अशा जगाच्या ते मसाला
कुठल्या मसाल्याने आणि त्याचं काय येतं बा
मला त्याची अलर्जी, मसाला वासाने होत.
वास घेतलं की येते ते, मग ते मसाला ते त्या खोलीत समजा मसाल्याची वास येते, मसालाच आहे समजा असा खमंग वास येतो ना, नुसतं कच्चा मसाला हे करायचा उद्याच्या.
करावं लागेल, संपला की.
तर आपला आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा एकदम महाराष्ट्र प्रसिद्ध. तुम्ही व्हेज नॉन व्हेज चिकनच्या भाजीला मटण वगैरे खमंग होतं आहे. अजून एकदा सांगतो, ऑर्डर करायची असली तर नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास हा व्हॉट्सअप नंबर आहे. ह्यावरती तुमचा मला पूर्ण पत्ता पाठवायचा. पत्ता पाठवल्यानंतर मी कन्फर्म करेन पत्ता तुमचा सारं, आणि नंतर स्कॅनर पाठवेन. अर्धा किलो घेतला तर चारशे एक किलो घेतलं सातशे रुपये तुम्हाला घरपोच. सर्वात स्वस्त रेट आपले आणि क्वालिटी क्वांटिटी तशी आपलं. तुम्ही बघता हॉस्पिटलचं जे कॅन्टीन आहे तिथं मसाला आहे आपला, हॉटेलला आहे, इथल्या मेसला आहे, अकॅडमीला आहे आणि ऑल महाराष्ट्राच्या बाहेर पण आपण देतोय.
का रे?
रोजच्या रोज असं दोन तीन दिवसाला मला करायला लागतो, पन्नास किलो जातो.
मला गळ्यातलं करा.
असं विषय म्हणजे का जातो आपला, त्याला क्वालिटी क्वांटिटी कशी लाडात आले बघितलं का?
होय, मला गळ्यातलं करा.
मग इथं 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 सांग.
मला गळ्यातलं तरी आहे का? करा की. मला गळ्यातलं करा. मी तुम्हाला एवढी मदत करते, मला गळ्यातलं करा.
ही सर मला म्हणते माझा गळा दाबा म्हणते, काय करू मी? बघितलं म्हणते तुम्ही माझा गळा दाबा.
गळा दाबा ना, मला मंगळसूत्र करा.
मला फक्त तेवढंच त्या पुलं ऐकू येणार ना, गळा दाबा.
बारकं नाही तर मग
त्या पुलं काहीच ऐकू येणार. काय म्हणली?
गळ्यातलं करा, गळ्यातलं.
गळा दाबा.
<laughs> हाय की मला काय,
मी कसा दाबू, कसा दाबू सांगा.
मला काय सांगायचं नाही, मला गळ्यातलं करा. मी तुम्हाला काय मागते का कधी?
बघितलं का कसं कसं करायचं सांगा.
लग्नाला किती दिवस नाही वर्ष झालं गेले का?
वर्ष झालं लग्नाला आमच्या, तुला ता ते तारखा तर कळतात का?
किती वर्ष झालं?
दहा वर्षाची पोरगीच आहे.
मी कुठं काय म्हणलं, किती वर्ष झालं म्हणलं, केलंय का मला गळ्यातलं होतं ते पण केलं.
बरं विषय विषय कुठं होता? तिथं बोल, तिथं बोल,
जाऊ दे मला ते तेल आणा, मी सामान काढलंय भाजीला, तेल संपलं, कांदा कडू होईल.
तिथं बोल. तुला कळत नाही का? रात्री काजू बदाम घेऊन आली, अजून काय आणलं तो?
अहो विसरून गेले.
काय आणलं अजून तिथं?
तांदूळ आणलं, एवढंच एवढंच.
अजून हा तेवढ्या वस्तू आणल्या हिने. तेल आणाय ना, मनाने आणाय पाहिजे का ना.
अहो विसरून गेलं ते पोरं कालवा कालवा करत.
सकाळचं तेल संपलं, पाच किलोचं कॅन आण म्हणलं होतं तिथून. बरं असू द्या, आता तुम्हाला सांगतो.
भेंडी केली की तशी
तर रात्री तसं झालं, परत आम्ही बोललो, चाललो, बसलो आणि
आले का? तू देवाला गेलती ना? मग
आले राधो आमचे. आता देवाला गेलते ना तो बाब्या.
नाही.
नाही गेले. हे काय अडकवलं दोन दोन?
तर असं हो का हो का ह्याच्यावर भांडणं झाले ते काल तुम्हाला सांगतो. हे बघितलं मित्रांनो, तर ह्यामुळं समजा राडा झालेला आहे, भांडणं
कुणाचे भांडण कुणाचे काय, कोण कोणाचं ऐकून घेत नाही, नुसते एकामेकाच्या अंगावर ओसरतंय.
बघितलं. आता पोटा दुखतोय का?
ना.
समजून सांगायचं कोणाकडेच नाही, आणि जे सांगतंय त्याला त्याच्या पुढं लेकरं हाणायचे धरून.
चिंब्या माझा हे काय म्हणायचं तुला?
चुंबिया. आय. हम्म.
हिने रील्स टाकली की रात्री दहा हजारा गेले एका रात्री.
हम्म.
हाय ना राधा? ओमाने हिने केले दहा हजाराच्या पुढे गेले असं इंस्टाग्रामला.
काय माहिती, मी नाही बघितलं तुला. ही पण खूप छान आहे.
ट्युशनला कधी जायचं?
ह्यातली हवा गेली काय रे?
हा, लय दिवस झालं.
मग राधू माझ्या हाताला काय झालं?
हे लय वर होय ना, हो हो गेली आता तर सारेच गेले. हो संपलं ह्याचं डेट झाला. हे
थोडं थोडं होतंय, त्याच्यामुळे दाबत पण नाही, असं असं ठेवते. ह्याची हायले, ह्याची अजिबात नाही.
हे नवीन काय ट्रेनिंग आलाय काय काय?
आपण मी दुसरा आणायला जाणार आता.
बरं चला,
कसं झालं?
काय नाही, तेवढ्या पुरतं ह्याने ते अं, हे केलं, लगेच गाडी नीट होती. लगेच म्हणले चला, म्हणले पानपुरी खायला. आता माझा राग रुसवा काढायला पानपुरी चारली तेव्हा नीट झाली.
हम्म हम्म.
तिला माहिती आहे उचल आपट केले की काय तिनं काय बाबा चालतो.
काय पण म्हणतात.